Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
जयभीमच्या गजरात प्रज्ञासूर्यासमोर निळा जनसागर नतमस्तक. मोहदा गावात निघाली लक्षवेधक भीम रॅली. प्रज्ञासूर्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक एप्रिल चौदा रोजी मोहदा गावात भव्य लक्षवेधक भीम रॅली काढण्यात आली. ढोल ताशे व डीजेच्या तालावर तरुण युवक युवतींनी मोठ्या जल्लोषात महामानवाला स्मरण करीत नमन केले. यावेळी मिरवणुकीत लावलेले निळे झेंडे, निळे दुपट्टे व निळ्या अबिराने मिरवणुकीस निळ्या जनसागराचे स्वरूप प्राप्त झाले होते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचा उत्साह सोमवार दिनांक एप्रिल चौदा रोजी शेकडो भीम अनुयायांमध्ये शहरभर दिसून आला. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना म्हणत निळ्या सागराने प्रज्ञासूर्याला अभिवादन केले. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे हे भीमगीत तसेच जय भीमचा गजर सर्वत्र कानी पडत होता. मोहदा येथील प्रज्ञासूर्यापुढे भीम अनुयायी नतमस्तक झाले. बाबासाहेबांच्या प्रतिमेपुढे निळे ध्वज, पांढरा शुभ्र पोशाख परिधान केलेल्या अनुयायांनी गर्दी केली होती. मिरवणूक गावातील मुख्य मार्गावरून Nathani Nagar, bus stop, main line Hanuman मंदिर पथक्रमण करीत परत बुद्धविहार पोहोचली. या ठिकाणी भोजनदान देण्यात आले. यावेळी आदींसह शेकडो भीम अनुयायी उपस्थित होते. जागोजागी सरबत, नाश्ता व पाण्याचे वाटप. डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आदी ठिकाणी भीम अनुयायांसाठी थंड पाणी, सरबत वाटप तसेच नाश्ता वाटप व भोजदान कार्यक्रम घेण्यात आले. विविध सामाजिक संघटना, पक्ष यांनी आपापल्या परिसरात भीम अनुयायांना नाश्ता, थंड पाणी व पेय, अन्नदान करून भीम जयंती साजरी केली. सोमवारी सकाळपासूनच शहराच्या विविध भागात पोहे, इतर नाश्ता वाटप सुरू असल्याचे चित्र दिसत होते. कार्यक्रमाचे आयोजक महाबोधी बुद्ध विहार समिती अध्यक्ष गणेश पुनवटकर, उपाध्यक्ष हिमांशू गाडगे, सचिव प्रवीण गाडगे, नरुभाऊ नगराळे, मनोज हस्ते, उज्ज्वल जीवणे, सुभाष जीवणे व सदस्यगण, सर्व बुद्ध उपासक उपासिका, भीमाई महिला मंडळ अध्यक्ष रमा हस्ते, उपाध्यक्ष विशाखा मस्के, सचिव प्रतिभा थूल, सहसचिव रेखा पुनवटकर, कोषाध्यक्ष योगिता वानखेडे, सर्व सदस्यगण व सर्व उपासक उपासिका मोहदावासी. यावेळी पांढरंकवडा पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. मोहदा प्रतिनिधी कैलास फुलभोगे.